माझे लग्न खूप घाईघाईत जुळवले गेले आणि एका महिन्यातच लग्नाची तारीखही निश्चित झाली. माझे वडील खूप जुन्या पद्धतीचे होते, त्यामुळे त्या मुलाशी माझी ओळख करून देण्याची त्यांना काही गरज वाटली नाही. माझे लग्न निश्चित झाले होते तरी मी अजूनही माझ्या भावी नवऱ्याला बघितले नव्हते, कारण बघण्याच्या कार्यक्रमाच्या वेळेस फक्त त्याची आई आणि दोन चुलते आले होते, मुलगा आला नव्हता. त्यानेही त्याच्या आईच्या पसंतीवरच या लग्नाला होकार दिला होता. मी माझ्या वहिनीकडून त्या मुलाबद्दल अनेक स्तुती ऐकल्या होत्या की तो खूप हुशार आणि देखणा मुलगा आहे. तेव्हा माझ्या भावी आयुष्याच्या जोडीदाराची एक झलक बघण्यासाठी माझी सारखी तळमळ होत होती. मी माझ्या वहिनीला म्हणाले की मला त्या मुलाला फक्त एकदा बघायचे आहे. यावर वहिनी म्हणाली की तुम्ही त्याला समक्ष तर नाही भेटू शकत, कारण ते बाबांना आवडणार नाही. पण हां, जर तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला त्याचे फोटो दाखवू शकते. मग मी फोटो बघण्यासाठीच होकार दिला, कारण न बघताच त्याला मी माझा नवरा म्हणून कसं काय स्वीकारणार. आणि जेव्हा वहिनीने मला महेशचा फोटो दाखवला तेव्हा माझ्या हृदयाची धडधडच वाढली, कारण तो खरंच खूप स्मार्ट होता. माझ्या नशिबाने आणि देवाने मला किती सुंदर नवरा दिला आहे हे बघून माझे हृदय आनंदाने फुलले. मी आता फक्त देवाला एवढीच प्रार्थना करत होते की तो दिसायला जितका सुंदर आहे तितकंच त्याचं मनही सुंदर असावं. मी पण दिसायला खूप सुंदर होते. माझ्या लग्नासाठी वेळ खूपच कमी होता. एक महिना तर असाच निघून गेला आणि शेवट लग्नाचा दिवसही आला. माझं लग्न अगदी सुरळीत पार पडलं. जेव्हा फेरीसाठी मला मंडपात आणले तेव्हा माझी नजर महेशच्या नजरेला मिळाली. त्याच्या डोळ्यातील चमक आणि आनंद बघून महेश या नात्याबद्दल खूप आनंदी असल्याचे स्पष्ट झाले. मी माहेरचा निरोप घेऊन माझ्या सासरच्या घरी आले. सासूबाईंनी मला खोलीत बसवले, पण माझ्या सासूबाईंच्या चेहऱ्यावर मला काही विचित्रच हावभाव दिसत होते. या थंडीच्या ऋतूतही सासूबाईंच्या कपाळावर घामाचे थेंब चमकत होते. मला वाटलं की कदाचित लग्नाच्या धावपळीत त्या थकल्या असतील. त्या खोलीतून बाहेर पडताच मी माझ्या खोलीचा आढावा घेतला. माझी खोली बरीच मोठी होती आणि त्यावरील फुलांच्या सजावटीने खोलीला आणखीनच मोहिनी घातली. खोलीचे वातावरण खूपच रोमॅन्टिक होते. महेशचा विचार करून माझे हृदय जोरात धडधडत होते. पण अचानक खोलीतली लाईट गेली. अचानक संपूर्ण खोलीत अंधार झाला. त्या अंधारात मला काहीच दिसत नव्हते. मी हा विचार करत होते की लाईट अचानक का गेली, की त्याच वेळी खोलीचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला आणि उघडल्यानंतर दरवाजा बंद झाल्याचाही आवाज आला. अंधारात मला काहीच दिसत नव्हते, फक्त काळी सावली दिसत होती. मी हळूच विचारले, कोण आहे तिथे?
तेव्हा आवाज आला, मी महेश, तुझा नवरा. हे ऐकून मी लाजल्यामुळे पुढे काही बोलू शकले नाही. महेश माझ्याकडे आला आणि म्हणाला की आमच्या परिसरातील विजेचा ट्रान्सफॉर्मर फुटला आहे, त्यामुळे रात्रभर लाईट येणार नाही. हे ऐकून मी खूप अस्वस्थ झाले, कारण मला महेशचा चेहरा नीट दिसतही नव्हता. माझा मोबाईलही माझ्या पर्समध्ये होता आणि पर्स अंधारात कुठे ठेवली होती ते मला माहीत नाही, नाहीतर मी माझ्या मोबाईलचा टॉर्च वापरला असता. महेश माझ्या जवळ बसला. मला वाटलं कदाचित तो मोबाईलचा टॉर्च चालू करेल, पण त्याने तसं काहीच केलं नाही. महेशने माझा हात पकडला आणि माझ्या बोटात अंगठी घातली. मग तो म्हणाला की ही तुझी भेट आहे. त्यानंतर त्याने माझे खूप कौतुक करायला सुरुवात केली. महेशच्या बोलण्यात अशी काही जादू होती की मी त्या जादूमध्ये हरवून जाऊ लागले. मला त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता, पण त्याच्या बोलण्यातली जादू मला आवडली. मग महेशने हळूहळू माझे सगळे दागिने काढून घेतले आणि माझ्या अगदी जवळ आला. इतका जवळ आला की त्याच्या श्वासातील उष्णता मला जाणवत होती आणि मग आमच्या दोघांमधलं सगळं अंतर नाहीसं होऊ लागलं. मी महेशच्या मजबूत बाहूंमध्ये हरवून गेले. महेशच्या सहवासात घालवलेले ते क्षण माझ्यासाठी खूप मौल्यवान होते. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने मला जाग आली. खोलीत येणारा गुलाबाचा सुगंध अजूनही मला मंत्रमुग्ध करत होता. रात्री महेशच्या सहवासाचा विचार करताच माझ्या चेहऱ्यावर हसू उमटले. पण मी जेव्हा माझ्या बाजूला पाहिले तेव्हा महेश तिथे उपस्थित नव्हता. मी पटकन उठून बसले आणि विचार करू लागले की माहीत नाही आज मी किती वेळ झोपून राहिले. माझ्या सासरच्या घरी माझा पहिला दिवस आहे आणि मी अजूनही झोपत आहे, हे किती वाईट आहे. महेश आधीच उठून निघून गेला होता. मी खूप लाजीरवाणे झाले. महेशने मला उठवायला हवं होतं ना, असा विचार करत मी घड्याळात बघितलं तर सकाळचे 5 वाजले होते. आता मला थोडा गोंधळ वाटू लागला की एवढ्या पहाटे महेश कुठे गेला असेल. बरं, ती माझ्या सासरच्या घरी पहिली सकाळ होती. मी पण पटकन उठून तयार झाले, पण नवीन असल्याने मला बाहेरही जाता येत नव्हते, म्हणून मी महेशची वाट बघत खोलीतच बसून राहिले. 7च्या सुमारास मला बाहेर काही लोकांचे बोलणे ऐकू येऊ लागले. मी उठून खोली बाहेर आले तेव्हा माझ्या सासूबाई हॉलमध्ये बसल्या होत्या. त्यांच्याकडे बघून त्या बाहेर कुठून तरी आत्ताच घरी आल्या असाव्या असे वाटत होते. मला बघून त्या नुसत्याच हसल्या आणि म्हणाल्या, बेटा ये आणि माझ्या जवळ बस. मी हळू चालत त्यांच्या जवळ जाऊन त्यांच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेतला आणि मग मी त्यांच्या जवळ बसले. माझ्या सासूबाई म्हणू लागल्या की माझी तब्येत अचानक बिघडली होती, म्हणून महेशने मला डॉक्टरांकडे नेले होते. हे ऐकून महेश रूममध्ये का नाही हे मला समजले, पण माझ्या सासूबाईंच्या पुढच्या विधानाने माझे तर भानच हरपले. माझ्या सासूबाई म्हणू लागल्या की बेटा मला माफ कर, खरं तर रात्री तुला तुझ्या खोलीत बसवून मी बाहेर आले तेव्हा अचानक माझी तब्येत बिघडू लागली, म्हणून महेश त्याच वेळी मला दवाखान्यात घेऊन गेला. माझा BP खूप वाढला होता. आम्ही संपूर्ण रात्र हॉस्पिटलमध्येच घालवली आणि आता नुकतेच घरी परतलोय. महेश मला घरी सोडून औषध घ्यायला गेला आहे. तू काय विचार करत असशील की लग्नाच्या पहिल्या रात्रीही माझा नवरा खोलीत आला नाही. माझ्या सासूबाईंचे बोलणे ऐकून माझे डोकेच चक्रावले होते, कारण जर महेश हॉस्पिटलमध्ये होता तर मग रात्री माझ्या खोलीत माझ्यासोबत तो कोण होता? मी रात्र कोणाबरोबर घालवली? महेशचे नाव घेऊन माझ्याशी असा घृणास्पद खेळ करणारी व्यक्ती कोण होती? या सगळ्या विचाराने मी आता चक्कर येऊन खाली पडेन असे वाटत होते. तेवढ्यात महेश तिथे आला. मला पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं आणि तो म्हणाला, गुड मॉर्निंग वर्षा. महेशचं हे बोलणं ऐकून मी एकदम सुन्न झाले होते. आता मला स्वतःचीच किळस वाटू लागली, कारण काल रात्री मी ज्याच्या बोलण्यात हरवले होते तो आवाज महेशचा नव्हता. मी शांतपणे तिथून उठले आणि माझ्या खोलीत गेले. मग काही वेळाने महेशने खोलीत प्रवेश करून दरवाजा बंद केला. मला म्हणाला, मला माफ कर यार, लग्नाच्या पहिल्या रात्रीची मी पण खूप स्वप्न बघितली होती, पण अचानक आईची तब्येत बिघडली आणि मला अचानक जावे लागले. पण मी माझ्या बहिणीला सांगितले होते की मला यायला उशीर होणार आहे हे वर्षाला कळव. पण पल्लवीने तुला हे सांगितले होते की नाही? महेशच्या बोलण्यावर मी त्याच्याकडे फक्त रिकाम्या नजरेने बघत होते, कारण त्याला खरंच खूप उशीर झाला होता. सर्व काही संपले होते आणि मला ते आता सहन होत नव्हते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि मी नाहीमध्ये मान हलवली आणि म्हणाले की पल्लवी ताई माझ्या खोलीत आलीच नाही आणि नाही तिने मला असे काही सांगितले. यावर महेश म्हणाला की ही मुलगी पण ना खूप विसराळू आहे, कदाचित ती विसरलीच असेल. तू प्लीज रडू नकोस, मला वाटतं तू रात्रभर काळजीत असशील. मला माहीत आहे की ही रात्र प्रत्येक मुलींसाठी खूप महत्त्वाची असते आणि जेव्हा तिचा नवरा रात्रभर रूमवर येत नाही तेव्हा आणखीनच त्रास होतो. महेश माझी माफी मागत होता, पण मी ज्या वेदना सहन करत होते ते मी शब्दात व्यक्त करू शकत नव्हते. महेश माझ्या अगदी जवळ आला. मला महेशच्या डोळ्यात एक नशा दिसू लागली होती. तो माझ्या जवळ येऊन काही करण्याआधीच मी त्याला मागे ढकलले आणि मी खूप रडायला लागले. माझ्या रडण्याने महेश अस्वस्थ झाला आणि म्हणाला, मला माफ कर वर्षा. मग त्याने माझे दोन्ही हात धरून मला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण मला या वेळेला काहीच सहन होत नव्हते, म्हणून मी लगेचच माझे हात त्याच्या हातातून ओढून घेतले. माझी परिस्थिती फारच विचित्र झाली होती.
मी महेशला म्हणाले की माझ्यापासून दूर राहा. माझ्या या वागण्याला तो माझी नाराजी समजत होता. महेश म्हणू लागला की ठीक आहे, तू आराम कर, माझंच चुकलं, मी तुला स्वतः सांगायला हवे होते. असे म्हणत तो खोलीबाहेर गेला. माझी प्रकृती आता बिघडत चालली होती. रात्रीचे ते प्रेमळ जादुई शब्द माझ्या कानात घुमत होते. माझे शरीर पूर्णपणे सुन्न झाले. मी ज्या परिस्थितीतून जात होते त्यासाठी छळ हा खूप छोटा शब्द आहे. माझ्यासाठी हे सर्व सहन करणे म्हणजे मृत्यूसारखेच होते. मी हे पाप कसे केले? मी माझ्या पती महेशची फसवणूक केली आहे. मी हे योग्य केले नाही. माझ्या मनात अजून एक भीती होती की जर रात्री महेश माझ्या जवळ आला आणि त्याला कळले की मी कुमारी नाही, मी आधीच माझे कुमारीचे सौंदर्य गमावले आहे, या विचाराने तर माझे हृदय थरथरले. मी माझ्या आयुष्यात महेशशिवाय कोणाचाही विचार केला नाही. महेश माझ्या आयुष्यात आलेला पहिला माणूस होता, पण तो कोण होता ज्याने एका रात्रीत माझ्याकडून माझ्या जगण्याचा हक्क हिसकावून घेतला होता. सकाळचे 11 वाजले होते जेव्हा माझ्या खोलीचे दार वाजले. माझे डोळे रडण्याने लाल झाले होते. मी पटकन माझे अश्रू पुसले. माझी नणंद पल्लवी आली होती. ती म्हणाली, वहिनी नाश्ता करून घे. पल्लवी ही महेशची जुळी बहीण होती. घरात दुसरा कोणी पुरुष नव्हता. मग माझ्याशी हा घृणास्पद खेळ कोणी खेळला, हा एक प्रश्न मला सतावत होता. मी उठून वॉशरूममध्ये गेले आणि फ्रेश होऊन रूमच्या बाहेर आले. जेवणाच्या टेबलावर फक्त महेश आणि पल्लवीच नाश्त्यासाठी उपस्थित होते. माझ्या सासूबाई तिथे नव्हत्या. कदाचित त्यांची तब्येत खराब असल्याने त्या झोपल्या असाव्या. मी महेशच्या शेजारी बसले. तो त्याच्या बहिणीला ओरडत होता की रात्री मी आईला घेऊन दवाखान्यात गेलो आहे आणि मला यायला उशीर होईल, हे तू तुझ्या वहिनीला का सांगितले नाहीस? यावर पल्लवी म्हणू लागली की मी खूप थकले होते म्हणून मी झोपी गेले. पल्लवी पुढे म्हणाली की दादा, एक गोष्ट माझ्या लक्षात आली नाही की काल रात्री आपल्या घराची लाईट बंद होती, मात्र आजूबाजूच्या परिसरातील सर्वच लाईट चालू होती. रात्रभर फक्त आपल्याच घराची लाईट बंद होती आणि सकाळी उठून जेव्हा मी तपासले तर कोणीतरी आपल्या घराचा मेन स्विच बंद केला होता. पल्लवीचे हे बोलणे ऐकून मी हातात घेतलेला घास हातातच राहिला, कारण त्या अंधारात माझे सर्व काही लुटल्या गेले होते. लाईटबद्दल ऐकल्यानंतर महेशने प्रथम त्याबद्दल विचार करायला सुरुवात केली. नंतर त्याने खांदे उंचावून सांगितले की कदाचित त्याच्या मित्राने खोडसाळपणा केला असावा. एवढं बोलून महेशने तो विषय तिथेच संपवला. मी नाश्ता करून खोलीत आले तेव्हा अचानक माझ्या मोबाईलची बेल वाजू लागली. मी बघितलं तर एका अनोळखी नंबरवरून कॉल होता. फोन उचलताच मला धक्काच बसला, कारण फोनवर तोच माणूस होता. त्याचा आवाज ऐकून मी माझ्या हातातून फोन जवळजवळ खालीच सोडला. त्याच्याकडे माझा नंबरही होता. शेवटी तो होता कोण?
मी खूप घाबरले होते. मी विचारले की तू कोण आहेस? यावर तो म्हणाला की तू मला इतक्या लवकर विसरलीस का प्रिये? तुझ्यासारखी सुंदर मुलगी आजपर्यंत माझ्या आयुष्यात आली नाही. त्याचं इतकंच बोलणं ऐकून माझ्या हातपाय थरथरू लागले. मी म्हणाले, तू कोण आहेस आणि तू माझ्याशी हे सर्व का केलेस? माझ्या बोलण्यावर तो पुन्हा जोरात हसायला लागला आणि म्हणाला, तुला वधूच्या रूपात पाहून मी वेडा झालो होतो. मला आता त्याच्याकडून अशा गोष्टी ऐकायच्या नव्हत्या, म्हणून मी रागाने फोन बंद केला. तो माणूस किती खालच्या दर्जाचा आहे याचा अंदाज त्याच्या बोलण्यातून आला. माझे मन इतके अस्वस्थ होते की कदाचित मी माझ्या वेदना शब्दात व्यक्त करू शकत नाही. मी याच त्रासात माझा दिवस घालवला होता. पण रात्री पुन्हा त्याच नंबरवरून मेसेज आला की जर तू महेशला तुझ्या जवळ येऊ the less तर मी तुझे रहस्य सर्वांसमोर उघड करेन आणि महेशला सांगेन की लग्नाआधीच या मुलीवर माझे प्रेम होते आणि माझे त्या मुलीशी सर्व प्रकारचे संबंध आहेत. मला पुन्हा तेच प्रेमक्षण तुझ्यासोबत घालवायचे आहेत, म्हणून उघड्या कानाने ऐक, महेशला तुझ्या जवळ येऊ देऊ नकोस, अन्यथा होणाऱ्या परिणामांना तूच जबाबदार असशील. मला काहीच समजत नव्हते की मी काय करू. रात्रीच्या वेळी महेश जेव्हा कधी माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असे तेव्हा मी त्याला कुठल्या ना कुठल्या बहाण्याने माझ्यापासून दूर ढकलत असे. पण साहजिकच होतं की तो माझा नवरा आहे आणि किती दिवस तो माझ्यापासून दूर राहू शकतो, ही भीती नेहमी माझ्या मनात असायची. आणि जर तो माझ्या जवळ आला आणि त्याला माझ्या पहिल्या रात्रीची सत्यता कळली तर तो मला घटस्फोट देईल. आणि दुसरी भीती अशी होती की जर त्या मुलाने महेशला माझ्याबद्दल खोटी बातमी देऊन माझे घर उद्ध्वस्त केले तर? मी खूप अस्वस्थ झाले होते. माझे मन सतत घाबरत होते. पण एके दिवशी असे काही झाले की त्याने माझे भानच हरपले. माझी नणंद पल्लवी हिचे तिच्या एका मित्राशी लग्न ठरले होते. दोघेही एकाच कॉलेजात शिकले. एकदा तो आमच्या घरी आला. माझ्या सासूबाईंनी मला सकाळपासूनच सांगितले होते की पल्लवीचा मंगेतर आपल्याकडे जेवायला येणार आहे, म्हणून मी जेवणाची सर्व तयारी केली होती. आणि रात्री पल्लवीचा मंगेतर दीपक आला तेव्हा मी स्वयंपाकघरात व्यस्त होते. पल्लवीही मला स्वयंपाकात मदत करत होती. सर्व काही तयार झाल्यावर पल्लवी म्हणू लागली की वहिनी प्लीज बाहेर सर्वांसमोर सांगू नका की तुम्ही जेवण बनवले आहे. मी बनवले आहे असे म्हटल्याने माझी किंमत थोडी वाढेल, कारण प्रत्येक वेळी माझ्या जेवणामध्ये कमतरता असते. मी पल्लवीची अवस्था समजू शकत होते. प्रत्येक मुलीची एकच इच्छा असते की तिच्या नवऱ्याने तिने जे केले आहे त्याचे कौतुक करावे.
मी हसून म्हणाले की सांगेन. माझ्या बोलण्यावर ती खुश झाली. मी जेवण टेबलावर ठेवले तर समोर दीपक बसला होता. मी त्याला नमस्कार केल्यावर त्यानेही माझ्या नमस्काराला प्रतिसाद दिला आणि त्याचा आवाज ऐकून माझे हृदय तर धडधडणेच विसरले होते. जेवणाच्या टेबलावर सगळे बसले होते तेव्हा दीपक त्याच्या चेहऱ्यावर विचित्र हसू आणून माझ्याकडे बघत होता. माझ्या नंदेचा भावी नवरा माझ्याशी असा घृणास्पद खेळ खेळेल याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. मी त्याला आजवर कधीच बघितले नव्हते, ओळखतही नव्हते. मग त्याने माझे आयुष्य का उद्ध्वस्त केले? मी जेवण अर्धवट सोडून माझ्या खोलीत परत आले. काही वेळाने माझ्या मोबाईलवर मेसेज आला की उद्या दुपारी हॉटेलच्या खोलीत पोहोच, नाहीतर मी तुझे रहस्य सर्वांना सांगेन. मी रागातच माझा मोबाईल बंद केला. मी हे पाप करू शकत नव्हते, पण जरी मी खरे सांगितले तरी माझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. यावेळी मी हॉटेलच्या रूममध्ये जावं की नाही याच गोंधळात अडकले होते. रात्री महेश माझ्या खोलीत आला तेव्हा त्याची शैली बदलली होती. त्याच्या डोळ्यात नशा होती. तो माझ्या अगदी जवळ आला. तो माझा हात हातात घेऊन म्हणाला, आता मी तुझ्यापासून दूर राहू शकत नाही. तू अशी माझ्यापासून दूर का पळतेस? तो बोलता बोलता माझ्या जवळ येत होता तेव्हा मी त्याला मागे ढकलले. माझ्या या कृतीचे त्याला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, तुझा प्रॉब्लेम काय आहे? माझ्यापासून दूर का पळतेस? ठीक आहे, लग्नाच्या पहिल्या रात्री मी आईमुळे दवाखान्यात गेलो होतो, त्यामुळे या गोष्टीची शिक्षा तू मला किती दिवस देणार आहेस? मी गप्प बसले. त्याला काय सांगू की मी स्वतः कोणत्या संकटात सापडले आहे. माझ्या बोलण्यावर त्याचा विश्वास बसेल की नाही माहीत नाही. मी म्हणाले, महेश, तुझे माझ्यावर किती प्रेम आहे? माझ्या प्रश्नावर तो माझ्याकडे लक्षपूर्वक बघू लागला आणि विचारले, म्हणजे काय? मी तुझ्यावर कधी प्रेम केले? तू मला संधीही दिली नाहीस. तो माझ्या अगदी जवळ आला आणि माझ्या कानात कुजबुजायला लागला. तो कदाचित खोडकर मूडमध्ये होता, पण मी खूप शांत होते. मी म्हणाले, दीपक तुला कसा वाटतो? माझ्या प्रश्नावर तो म्हणाला, आता आपल्या दोघांमध्ये हा दीपक कुठून आला? मी म्हणाले, सांग ना, कसा मुलगा आहे तो? महेश म्हणू लागला की चांगला मुलगा आहे आणि तो माझा आणि पल्लवीचा वर्गमित्र आहे. आम्ही तिघेही एकमेकांचे खूप चांगले मित्र आहोत. तसेच तो त्याच्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. महेशच्या बोलण्यावर मी त्याला म्हणाले की मला तो अजिबात आवडला नाही. माझं म्हणणं ऐकून महेशच्या कपाळाला आठ्या आल्या. तो म्हणाला, आज नंतर तू मला पुन्हा हे सांगू नकोस आणि आईसमोर काही बोलू नकोस. आईचे दीपकवर खूप प्रेम आहे आणि तिने त्याला जावई म्हणून स्वीकारले आहे. आई त्याच्यावर खूप प्रेम करते. महेशशी बोलण्यासाठी मी माझी सगळी हिंमत एकवटत होते, पण मी गप्प बसले. दुसऱ्या दिवशी मी हॉटेलमध्ये गेले तेव्हा दीपक आधीच हॉटेलच्या रूममध्ये उपस्थित होता. मला बघून तो म्हणाला, बघ, शेवटी तू आलीसच ना. त्याच्या बोलण्यावर मी रडायला लागले आणि म्हणाले, मी तुझे काय नुकसान केले आहे की तू माझ्यासोबत हे सर्व केलेस?
दीपक म्हणाला की जेव्हा मी तुला पहिल्यांदा वधूच्या रूपात बघितले तेव्हा मी तुझ्याकडे बघतच राहिलो आणि माझे मन तुझ्यात अडकले. म्हणूनच मी पल्लवीच्या आईच्या जेवणात असे औषध मिसळले की ज्यामुळे तिचे बीपी खूप वाढले. मजबुरीने महेशला तिच्यासोबत दवाखान्यात जावे लागले आणि मग मी मेन स्विच बंद करून तुझ्या खोलीत आलो. मला आवडलेली गोष्ट मी कधीही सोडत नाही. दीपकच्या बोलण्यावर मी त्याच्याकडे हसून बघितलं आणि खोलीचा दरवाजा उघडला. महेश बाहेरच उभा होता. महेशला सत्य कळावे म्हणून मी त्याला माझ्यासोबत आणले होते. मी ठरवले होते की महेशने मला घटस्फोट दिला तरी चालेल, पण मी दीपकला त्याच्या घाणेरड्या हेतूंमध्ये यशस्वी होऊ देणार नाही. इथे तो मला ब्लॅकमेल करून माझ्यावर अन्याय करत होता, तर दुसरीकडे तो पल्लवीची फसवणूक करत होता. माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले तरी चालेल, पण मला पल्लवीचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ द्यायचे नव्हते. त्यावेळी महेशचे डोळे रागाने लाल झाले होते. दीपकच्या तर चेहऱ्याचा रंगच उडाला होता. त्यावेळी महेशने दीपकला खूप मारले आणि पल्लवीचे त्याच्याशी असलेले नातेही तोडले आणि दीपकचा मोबाईल घेऊन त्यातून माझे सर्व फोटो डिलीट केले. माझ्यासमोर महेश माफी मागत होता आणि मी रडत होते. महेश म्हणाला की काळजी करू नकोस, तुझ्या घटनेची बातमी घराबाहेर जाणार नाही. तुझ्यासोबत हा अपघात फक्त माझ्याचमुळे झाला आहे आणि मी तुला असे असहाय्य सोडणार नाही. महेशने मला मनापासून स्वीकारलं होतं. तरी घरी आल्यावर मी आई आणि पल्लवीला नक्कीच संपूर्ण हकीकत सांगितली की दीपकने माझ्याशी काय केले होते आणि ते सांगणे आवश्यक होते, कारण जर मी आईला खरं सांगितलं नसतं तर पल्लवी दीपकला मनातून काढू शकली नसती. दीपकचे सत्य समजल्यानंतर पल्लवी खूप रडली, पण एका चुकीच्या माणसापासून वाचल्याचं निदान तिला झालं होतं. महेशने मला मनापासून स्वीकारले आणि ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर रात्र होती, जी मी माझ्या पती महेशसोबत घालवली. माझ्या पतीने माझ्यावर खरोखरच खूप प्रेम केले. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.